नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कापूस, उडीद असेल, काकडी, पेरू आणि ढोबळी मिरची बाजारातील माहिती घेणार आहोत. म्हणजेच की देशातील बाजारात कापसाची आवक कमी झाली आहे. देशात जवळपास आठ हजार ते नऊ हजार क्विंटल कापसाची आवक होती. यंदा भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस मागे ठेवला नाही, त्यामुळे कापसाची आवक सध्या कमी आहे. तर कापसाला सरासरी सात हजार ते सात हजार पाचशे भाव मिळतोय. कापसाची बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र अमेरिकेने लादलेल्या आयात शुल्काचा देशावर होणाऱ्या कापड निर्यातीवर परिणाम होतोय, त्यामुळे कापसाचे द भाव स्थिर राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर देशातील उडदाची आवक कमीच आहे, मात्र तरीही उडदाचे भाव दबावातच आहे. उडदाचे सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये भाव आहे. म्हणजेच की आता प्रतिक्रिया सांगताय की यंदा देशातील उडदाची लागवड गेल्या वर्षीप्रमाणे झाल्याचं दिसतंय. तसंच देखील अनेक भागात पिकांची स्थितीही चांगली आहे, त्यामुळे यंदा उत्पादन वाढीची शक्यता व्यक्त केली जात आहे. नवा उडीद पुढील काही आठवड्यामध्ये.